नमस्कार, AkshadasRecipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल मस्त अशी मऊ लुसलुशीत गुबगुबीत आणि टमटमीत अशी काठोकाठ सारण पोहोचलेली पुरणपोळी बनवतोय. पुरणपोळी बनवताना आपल्याला नेहमी जे पीठ भिजवायचं असतं ते खूप जास्ती मळावं लागतं किंवा त्यामध्ये खूप तेल घालावं लागतं. असं काही न करता सोप्या पद्धतीने बिना तामझामची अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी आज मी इथे बनवतीये. याच्यासोबत झणझणीत अशी कटाची आमटी देखील मी इथे बनवणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला पुरणपोळीसाठी डाळ शिजत घालायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर 4-5 तास डाळ ही भिजत ठेवली तरी चालेल. इथे मी 1 कप चणा डाळ घेतली आहे. ही कुकरमध्ये घालते मी आणि ही चांगली 3-4 वेळा धुवून घ्यायची आहे. धुवून यातलं पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. आणि अजून मी यामध्ये पाणी घालते कारण याची आपल्याला आमटी देखील बनवायची आहे, तर याची येळवणी आपल्याला हवी आहे, त्यासाठी मी यामध्ये भरपूर पाणी घालते आहे. थोडं तेल टाकते कारण डाळ शिजताना ते उतू जाऊ नये म्हणून. आता याला झाकण लावायचं आणि डाळीच्या एक मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आपली शिजतीये तोपर्यंत एका बाजूला मी कणिक मळून घेतेय. तर कणिक मळत असताना बऱ्याचदा आपण पुरणपोळीसाठी जेव्हा कणिक मळतो तेव्हा ती खूप मळावी लागते किंवा ठेचावी लागते किंवा चेचावी लागते. तर असं काही न करता आज आपण झटपट अशी कणिक मळतोय. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा 0.75 कप गहू पीठ घेतलं, त्यामध्ये 2 चमचे मैदा घेतलाय. जर तुम्हाला मैदा नसेल वापरायचा, नाही वापरला तरी चालेल. 0.75 कप गहू पीठ आणि 2 चमचे फक्त मैदा घेतलाय. हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचंय आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. आणि नेहमी आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक मळून घ्यायची आहे, कारण आपण पोळ्यांसाठी मळतोय म्हणून स्पेशली त्याला खूप मळायचं नाही आहे किंवा खूप जास्त सैलसर करायचं नाही आहे किंवा खूप जास्त तेलही घालायचं नाही. साधी सिंपल कणिक मळून घ्यायची आहे. ही मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. आता एक ओला कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे किंवा एखादं कापड घ्यायचं आहे आणि यामध्ये हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे. आता याला मी गाठ बांधून घेतेय आणि या बाउलमध्ये हा गोळा असाच ठेवतेय. आता याच्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. हा कणकेचा गोळा बुडेल इतपत यामध्ये मी पाणी घालतेय. पाणी भरून ठेवायचं आहे. आता बाकीची आपली तयारी होईपर्यंत म्हणजे 15 मिनिटे तरी जातील बाकीची तयारी होईपर्यंत हे आपल्याला असंच बाजूला ठेवायचं आहे किंवा जास्ती वेळ लागला तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथे शिट्ट्या होत आहेत. मी गूळ चिरून घेते. इथे गूळ आपल्याला एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे. जर त्याचे खडे राहिले तर डाळीमध्ये ते लवकर मिक्स होत नाहीत, त्याला जास्ती वेळ जातो, त्यामुळे पातळ असा मी हा 1 कप गूळ चिरून घेतलेला आहे.
इथे डाळीच्या शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद करून वाफ निघून गेल्यानंतर याचं मी झाकण उघडलंय. इथे पाहताय तुम्ही डाळ एकदम छान अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. डाळीचा थोडासा गाळ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कटाच्या आमटीसाठी याची आपल्याला येळवणी काढायची आहे, त्यासाठी यामध्ये मी अजून गरम पाणी घातलंय. हे उकळवायचं आणि ह्या जो कट आहे म्हणजे ही येळवणी आहे ही मी बाजूला काढून घेते. पाणी घातल्यानंतर डाळीमध्ये ते उकळवून मग ही येळवणी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि ह्यातलं डाळीतलं पूर्ण पाणी निघून जाण्यासाठी हे मी एका गाळणीमध्ये ओतलंय, म्हणजे ती डाळ पूर्ण मोकळी होईल, त्यामध्ये पाणी शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीने मी यातलं सगळं पाणी गाळणीमधून गाळून घेतलेलं आहे आणि ही डाळ आता त्याच कुकरमध्ये घालतीये. ज्यामध्ये आपण डाळ आणि गूळ शिजवणार आहोत ते भांडं जाड हे म्हणजेच हेवी बॉटमचं असलं पाहिजे. आता कुकरमध्ये डाळ घातल्यानंतर हे मी सगळं मॅश करून घेतेय. डाळ चांगली मॅश करून घ्यायची, अजिबात त्याचे कण राहता कामा नये. ही डाळ पूर्ण मॅश केल्यानंतर यामध्ये आता गूळ घालायचं आहे. गूळ सगळा मी यामध्ये मिक्स करून घेतेय. गूळ मिक्स झाल्यानंतर हे मी गॅसवरती ठेवतेय. गूळ जसजसा शिजेल तसतसं हे अजून सैलसर दिसेल, याला पाणी सुटेल आणि हे आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे, सतत ढवळून घ्यायचं आहे, तळाला लागता कामा नये. तर यासाठीच आपल्याला जाड बॉटम असलेलं म्हणजे जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे, नाहीतर याचं तळाला हे करपू शकतं. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. सतत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसा वेळ जाईल तसतसं हे दाटसर होतं आहे, इथे आपण पाहताय. आणि गूळ आपण पूर्ण चिरून घातला आहे, त्यामुळे लगेचच यामध्ये मिक्स होतो. आता हे मिश्रण तयार झाले का ओळखण्यासाठी इथे पाहताय तुम्ही या मिश्रणाचा एक गोळा तयार होतोय, म्हणजे हे मिश्रण आता व्यवस्थित असं तयार झालंय. हे मिश्रण तयार झालंय हे ओळखण्यासाठी अजून एक टीप आहे, ती म्हणजे मधोमध मी असं उलातनं हे उभं केलंय पण ते पडत नाहीये, मध्ये तसंच उभं राहिलंय, म्हणजे हे परफेक्ट असं मिश्रण आपलं तयार झालंय. मी आता याचा गॅस बंद करतेय. यामध्ये जायफळ किसून घालायचंय, थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि अगदी चिमटभर मीठ घालायचं आहे यामध्ये. आता हे सगळं मी मिक्स करून घेतेय. पुरण वाटण्यासाठी जी मोठी चाळण येते ती माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे इथे मी मोठं गाळणं घेतलंय. यामध्ये आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे. ही डाळ सुरुवातीला चांगली मॅश झाली होती, त्यामुळे याला जास्ती आपल्याला वाटावं लागणार नाही आहे. अशा पद्धतीने चंबूने तुम्ही करून घेऊ शकता किंवा जास्ती गरम नसेल, हाताला सोसेल असं असेल तर हाताने देखील तुम्ही या गाळणीवरती ही डाळ अशा पद्धतीने वाटून घेऊ शकता. नसेल तर तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेतलं तरी चालेल.
हे सगळं पुरण आपलं आता तयार झालंय, अगदी व्यवस्थित असं झालंय, जास्ती घट्ट नाही किंवा जास्ती सैलसर किंवा त्याला पाणी सुटलेलं नाहीये. आता इथे कणिक पण छान भिजली आहे. बाकीची आपली सगळी तयारी होईपर्यंत कणिक मी इथे पाण्यामध्येच ठेवली होती. आता यातलं पाणी थोडंसं मी निथळून काढते, जेवढं कापडाला चिकटलंय तेवढं, आणि त्यातून आपल्याला कणिक बाजूला काढून घ्यायची आहे. अगदी छान मऊसूत भिजली आहे का नाही कणिक इथे तुम्ही पाहू शकताय. अजिबात खूप तासन तास किंवा खूप वेळ मळत बसायची गरज नाहीये. आता यामध्ये मी फक्त 1 चमचा तेल घातलं आणि परत एकदा ही थोडीशी मळून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी करून घ्यायची आहे, जास्ती मळायची गरज नाहीये. अगदी छान मऊसूत कणिक तयार झाली आहे. पुरण तयार झालंय, कणिक तयार झाली आहे. आता पुरणपोळी लाटायला घेऊया. त्यासाठी पोळपाटाला इथे मी एक कापड बांधून घेते कॉटनचं. अशा पद्धतीने खालच्या बाजूला गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे कापड सरकणार नाही. पोळपाटाला कापड लावल्यामुळे पोळी अगदी छान लाटता येते आणि फाटत नाही. कणकेचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हाताला पीठ लावून अशा पद्धतीने याला थोडासा खोलगट करून घ्यायचा आहे. आणि जे बनवलेलं पुरण आहे अशा पद्धतीने हातावरती त्याचा एक लांबट गोळा करून घ्यायचा. असं दाबून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये भरायला सोपं जातं. कणकेचा गोळा छोटा आणि पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. हे भरत असताना अंगठ्याने आपल्याला जी कणिक आहे ती वरती सरकवून घ्यायची आहे, म्हणजे आतलं जे पुरण आहे ते आतमध्ये जातं व्यवस्थित, आतपर्यंत आपल्याला ते दाबून दाबून अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. पुरण आतमध्ये गेलं आणि कणिक वरती आली की अशा पद्धतीने हे कणकेनं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. कणिक हाताला चिकटते असं वाटलं तर अधेमध्ये हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे चांगलं पॅक करून घेते. जर जास्ती कणिक वाटत असेल वरती तर थोडीशी काढून घेतली तरी चालेल. हे व्यवस्थित पॅक झाल्यानंतर हातावरती अशा पद्धतीने चपटं करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आतलं आपण पुरण भरलेलं आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. आता हे गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. हाताने हे परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि आता हे लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी लाटत असताना अगदी हलक्या हातांनी लाटायचे. आपण खाली जे कापड लावलंय त्याच्यामुळे पोळपाटाला जास्ती कणिक चिकटली जात नाही आणि अगदी सहज ही पोळी सरकते आणि व्यवस्थित आपल्याला लाटता येते. याचे काठ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. काठ अजिबात जाड राहता कामा नये आणि प्रत्येक वेळेस लाटत असताना चपातीसारखं आपल्याला सारखं ते पलटवून पलटवून लाटायचं नाहीये. ज्या बाजूने आपल्याला लाटायचं आहे त्या बाजूने पोळपाट सरकवून अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. काठामध्ये पुरणपोळी जाड राहता कामा नये. आणि ते पाहताय तुम्ही आतलं जे पुरण आहे ते सगळीकडे अगदी काटोकाट पसरलेलं आहे.
पोळी लाटत असताना अगदी अलगद हलक्या हातांनी ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता ही शेकून घेते मी. गॅस मीडियम हीटवरती आपल्याला ठेवायचं आहे. लगेचच याची आपल्याला बाजू पलटायची नाही आहे. थोडेसे बबल्स यायला लागले की मग हातानेच मी याला उलटवून घेतलं आहे. याच्यावरती मी तेल लावते. तुम्हाला तूप लावायचं असेल तूप लावू शकता. मी नंतर पुरणपोळी बनवून झाल्यानंतर तूप लावते, त्यामुळे मी आत्ता इथे तेल लावलेलं आहे. अगदी छान टमटमीत अशी पुरणपोळी फुगली आहे. इथे तुम्ही पाहताय काटोकाट फुगलेली पुरणपोळी आपली तयार झाली आहे. आता ही मी पलटवून घेते. पुरणपोळी भाजत असताना देखील चपातीसारखी जास्ती उलटपलट करायची नाही, अगदी दोनच वेळा फक्त ही आपल्याला पलटून घ्यायची आहे. आता या बाजूने देखील मी याला तूप लावून घेतेय, सॉरी तेल लावून घेतेय. पुरणपोळीसाठी कणिक मळत असताना बरेच जण त्यामध्ये हळद घालतात, मी घातलेली नाहीये. तुम्हाला आवडत असेल किंवा हवी असेल तर कणिक मळताना तुम्ही हळद घालून ती कणिक मळून घेऊ शकता. मऊ लुसलुशीत टमटमीत गुबगुबीत अशी ही आपली पुरणपोळी तयार झाली आहे. आता याच्यासोबत मी झणझणीत अशी कटाची आमटी बनवतीये. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि कोथिंबीर याचं पाणी न घालता वाटण बनवतीये. लसणाचा वापर मी यामध्ये जास्ती केला आहे आणि अजून आलं किंवा इतर बाकी काहीही मी यामध्ये घालणार नाही आहे. आणि अजिबात पाण्याचा वापर न करता जाडसर असं मी हे वाटून घेतेय या पद्धतीने. आता एका कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घालतेय. तेल एकदम चांगलं गरम झालं पाहिजे म्हणजे फोडणी छान बसते. यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे, हे छान फुललं गेलं पाहिजे. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. बनवलेलं वाटण घालायचं आहे. यामध्ये गॅस कमी करायचा कारण या वाटणामध्ये आपण पाणी वगैरे काही घातले नाही आहे, त्यामुळे लगेचच हे करपतं, लगेच भाजलं जातं, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आहे. हे सगळं वाटण मी थोडंसं भाजून घेतेय. यामध्ये आत्ता यावेळेस आपल्याला हिंग देखील घालायचा आहे, मी तो दाखवायचा विसरले. यामध्ये आता मी इथे आपला AkshadaSrecipeचा कांदा लसूण मसाला आहे तो घालणार आहे. हा जर तुम्हाला मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिला आहे तिथे तुम्ही व्हॉट्सअप करून मागवू शकता. अतिशय सुंदर याला रंग आहे आणि याची चव अप्रतिम अशी आहे. थोडी झणझणीत अशी मी ही कटाची आमटी बनवते, त्यामुळे इथे मी 2.5 चमचे कांदा लसूण मसाला वापरते. तुम्हाला मीडियम तिखट हवं असेल तर 1.5 ते 2 चमचे घातलं तरी चालेल. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लो हीटवरती हा मसाला थोडासा परतून घेतल्यानंतर जी येळवणी आपण बाजूला काढून ठेवली आहे ती घालायची आहे.
ही येळवणी घातल्यानंतर गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, म्हणजे याला पटकन उकळी येईल. हे जर तुम्हाला जास्ती दाटसर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, कारण ही आमटी पातळ छान लागते, जास्ती दाटसर मला एवढी आवडत नाही, त्यामुळे मी पातळ अशी थोडीशी ही आमटी बनवली आहे. गॅस आता याचा मोठा ठेवायचा आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. याला छान अशी उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि 5 मिनिटे फक्त ही आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याला जास्त शिजवायची गरज नाही आहे, थोडीशी 5 मिनिटे मी ही शिजवून घेणार आहे. झणझणीत अशी ही कटाची किंवा येळवणीची आमटी आपली तयार झाली आहे. इथे आता मी भजी बनवते. लांब पातळ असा कांदा मी 2 कांदे कट करून घेतलेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा बेकिंग सोडा यामध्ये घातलाय मी. हे सगळं कांद्याला मीठ आणि सोडा चोळून घ्यायचं, म्हणजे एक 5 मिनिटामध्ये याला छान पाणी सुटतं. यामध्ये ओवा, मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, बारीक कट केलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेते मी आधी. मिठामुळे या कांद्याला पाणी सुटतं आणि याला जे पाणी सुटलंय त्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला बेसन यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला 2 ते 3 चमचे बेसन घालायचं आणि सगळं मिक्स करून बघायचं. जर वाटलं तर अजून बेसन आपण यामध्ये घालू शकतो, किंवा जर हे तुम्हाला जास्तीच कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हपका देऊन तुम्ही हे पीठ छान असं मिक्स करून घेऊ शकता. मला याची गरज वाटत नाहीये, व्यवस्थित हे पीठ यामध्ये बसलंय. एका बाजूला मी तेल गरम व्हायला ठेवलंय भजी तळण्यासाठी. यामध्ये हे भजी सोडून घ्यायचे आहेत आणि हाय हीटवरती हे तळून काढायचे आहेत. लो हीट केली तर हे भजी खूप जास्त तेल पितात, त्यामुळे हाय हीटवरती मस्त छान कुरकुरीत असे हे भजी तळून घ्यायचे आहेत. मस्त असे भजी देखील आपले तयार झालेत. याच तेलामध्ये मी पापड देखील आता तळून घेतेय. मस्त आणि जबरदस्त असा हा आजचा होळी स्पेशल आपला बेत तयार झाला. इथे पाहताय तुम्ही, मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत बनवून. वरून मी परत तूप लावलेलं आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झाली आहे. आणि मी एक तुम्हाला तोडून दाखवते. याचं जे आतलं पुरण आहे ते सगळीकडे अगदी व्यवस्थित काठोकाठ असं पसरलेलं आहे. होळी स्पेशल ही पुरणपोळीची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही थाळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या थाळीमधला सगळ्यात जास्त पदार्थ तुम्हाला कुठला आवडतो हे देखील मला कमेंट करून सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.